आज सोमवार असल्यामुळे सकाळी सकाळी निघालो राहत्याला. तर राहत्याला ह्या कारणासाठी की मला डोळे तपासायचे होते आणि चष्म्याचा नंबरही चेंज करायचा होता. तर मस्त सकाळ सकाळ राहत्याला निघालो, पण सकाळचा गारवा, आता जे थंडीचं वातावरण तयार झालं आहे त्यामध्ये गरमागरम कांदा भजी जर मिळाली ना तर आहा, एक नंबर. तर हॉटेलमध्ये, चांगल्या ठिकाणी, घरामध्ये तर खाणं होतंच, पण रस्त्यावरची कांदा भजी खाण्याची मजा सकाळ सकाळ, आणि तेही गावाकडची बरं का, एक नंबर. आणि मस्त अशी कांदा भजी गरमागरम आली, मिरची पाव सोबतच एक नंबर. आमचा 10 वाजताच हा नाश्ता सुरू झाला. दवाखान्यात जायच्या अगोदरच नितीन मला म्हणे, राणी आपण नाश्ता करून घेऊया. म्हटलं ठीक आहे चलो. मग नाश्ता केला, पुढे निघालो राहत्याच शिर्डी रोडला. मस्त मस्त थंडीचे असे पेरू, आणि थंडीमध्ये ना भरपूर अशा पालेभाज्या, फळं खूप छान येतं. तर शिर्डी रोडला पहिला पेरू घेतला मीठ लावून, आणि मग पेरू खाल्ला आणि आलो हॉस्पिटलमध्ये. तर हे डॉक्टर उगले यांचं नेत्रालय आहे आणि डॉक्टर एक नंबर आहे. आणि डोळ्याची तपासणी माझी एवढी सुंदर पद्धतीने केली, 3 ते 4 मशनरींमधून त्यांनी डोळे माझे तपासले. अलका नेत्रालय म्हणून आहे राहत्यामध्ये, मैड हॉस्पिटलच्या शेजारीच आहे, कारण लोणीमध्ये काय एवढे खास नाही आहे, चष्माघर आहे पण किरकोळ तपासतात. त्यामुळे मग बराच वेळ 3 तास वेटिंग करून मला माझा नंबर लागला. डोळ्यांच्या वेगवेगळ्या तपासण्या केल्या, तर तिथे टिकली पडली होती. मग या सिस्टरनी ना टिकली दिली मला. मग नंबर चेंज करायचा, आता हा चष्मा चेंज करायची वेळ आली आहे आणि मी घेतला दुसरा सनग्लासेस. आणि योगायोगाची गोष्ट अशी की ते जे चष्माघरवाले होते, तर हे जे आहेत ना ते बोलले मी तुमचा फॉलोअर्स आहे, पण माझ्या काही लक्षात आले नाही आता फॉलोअर्स कोण आहे, मला एवढं आठवत नाही. तर भरपूर लोकांनी फॉलो केलं आहे. तर बोलले मी व्हिडिओ बघतो मॅडम तुमचे. तर ऐकून इतकं छान वाटलं, म्हटलं काय बोलता? म्हणे हो मी वनिता तुपे बघत असतो, तुमचे व्लॉग बघत असतो. म्हटलं thank you. मग लगेच त्यांनी चहा पाणी वगैरे मागवला. म्हटलं अहो नको म्हटलं, नाही नाही म्हणे मॅडम. मग चहा पाणी वगैरे घेतला आणि मी फायनली ही फ्रेम चूज केली. मला आवडली, थोडीशी अशी पिंकिश आहे, मॅटमध्ये आहे पण चष्मा फार कॉस्टली गेला. फ्रेम आहे 750 रुपयाची आणि काचा आहेत, ग्लास आहेत 1600 रुपयाच्या. म्हणजे 1600 आणि ते 650, तर जवळजवळ 2400पर्यंत, 2400 2500च धरून चला, डॉक्टरांची फी वगैरे धरून 2500पर्यंत चष्मा गेला. तर इतके छान छान त्यांनी मला दाखवले, पण ते ब्राऊन, ग्रे, अमकं तमकं पण नाही. मी सगळ्यामध्ये कम्पेअर केलं तर त्याच्यामध्ये मला ही पिंकिश जी फ्रेम आहे मॅट, हीच मला ओके वाटली. तर ही फ्रेम डन केली आणि मग आज मिळणार नाही, म्हणजे लगेच नाही मिळणार बोलले, 5 दिवसांनी यायला लागेल. आणि मग केलं, ट्राय केली. ते बोलले तुम्ही ट्राय करा मॅम. ट्राय केली तर ही इतकी सुंदर दिसून येत होती ना, आणि त्यामुळे मग डोळे मला थोडेसे खाज येत होती आणि थोडंसं डोकं, मी सारखं डोकं दुखतं डोकं दुखतं म्हणत होते. तर नितीन मला बोलले नाही चल आज चल, आज तुझे डोळे चेकच करून आणतो, काय प्रॉब्लेम आहे, चष्मा बदलला आहे का काय ते बघूया. आणि मग फायनली ही फ्रेम केली फायनल. बोलले मॅडम प्लीज चहा घ्या. त्यांनी पाणी बॉटल मागवली, चहा मागवला, थोडंसं चहा घेतला आणि छान ब्लॉग असतात म्हणे, तर म्हटलं thank you. आणि मग चहा पाणी झाला, बाहेर आलो. हे आहे अलका नेत्रालय, डॉक्टर उगले फार छान पद्धतीने डोळे तपासतात. जर कधी डोळ्याचा प्रॉब्लेम असेल किंवा काही मोतीबिंदू वगैरे, काचबिंदू, बरेच प्रकारचे ऑपरेशन करतात ते. मयूर हॉस्पिटलच्या शेजारच्याच गल्लीमध्ये आहे. आणि मग तिथून पुढे निघालो आम्ही वेगळ्या प्रवासाला.